फळांमधला विकी कौशल कोण आहे माहिती आहे? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. विकी कौशल हा अभिनेता मसान या चित्रपटातून आला. त्याच्याकडे फारसं कुणाचं लक्ष गेलं नाही, पण हळूहळू तो इतकी प्रगती करत राहिला, त्याच्यात इतके छुपे गुण होते की छावासारखा सुपर डुपर हिट चित्रपट दिला आणि कटरीना कैफसारख्या अतिशय सुंदर अभिनेत्रीबरोबर त्याचं लग्न देखील झालं. म्हणजे काय, छुपे गुण असे आहेत की जे तुम्हाला खूप सगळे फायदे देतात, पण लक्षात मात्र कोणाच्याच येत नाही. पेरू पेरू हे फळ असंच आहे की जे अगदी इझिली अवेलेबल आहे, फारसं फॅन्सी नाही, कुणाचं त्याच्याकडे फारसं लक्ष जात नाही, पण ते आहे मात्र जादुई. पेरूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे आणि त्या व्हिटॅमिन सीमुळे तुमची इम्युनिटी चांगली होते, तुमच्या रक्तामधलं कोलेस्ट्रॉल कमी होतं, यात पोटॅशियम भरपूर आहे, ब्लड प्रेशर कंट्रोल होतं, फायबर भरपूर आहेत, त्यामुळं तुमचं डायजेशन चांगलं होतं आणि याचबरोबर यामध्ये प्रोटीन देखील आहे आणि तेही चांगल्या प्रमाणात. त्यामुळे पेरू नेहमी तुमच्या आहारात ठेवा. पेरू तुमचं कोलॅजिन वाढवायला मदत करतं, त्यामुळे तुम्ही तरुण दिसता. यातले अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल्स तुमचं सेल डॅमेज कमी करतात, त्यामुळे तुम्ही तरुण दिसायला लागता, तुमचं एज रिव्हर्स व्हायला लागतं. त्यामुळं पेरूला हलक्यात अजिबात घेऊ नका, पेरू भरपूर खा आणि तरुण दिसा. या आणि अशाच टिप्ससाठी डॉक्टर प्रिया स्नेह क्लिनिक हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.